नमस्कार, मी सागर पाटील, महाराष्ट्राचा आवाज या न्यूज आपलं स्वागत करतो. मी आहे नवी मुंबई येथील खारघर या ठिकाणी आणि श्रीमद भगवत कथा वात्सल्यमूर्ती परमपूज्य दिदी मा साध्वी ऋतंभरा मॅडम जे दिदी यांचा आज म्हणजे जवळजवळ 14 डिसेंबर ते 20 डिसेंबर या 6 दिवस जो कार्यक्रम आहे, ते माझ्या मी आता आज मी आलेलो आहे आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे इथे आता समोर मी एंट्रीला सिक्युरिटी गार्ड आहे. म्हणजे मी प्रथम दाखवतो की जी आपली मेन एंट्री आहे तिथून पूर्णपणे सुरक्षा, पूर्णपणे एकदम कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षेचं पूर्ण नियोजन. आणि त्याचबरोबर आता मी प्रवेशद्वाराबरोबर दाखवतो. कन्हैया कसेरा या ट्रस्टच्या माध्यमातून नियोजन आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन देखील महिला आहेत आपल्यासोबत, बघू शकतो. आणि खूप छान नियोजन आहे. साईडला एकदम असे स्टॉल लावलेले आहेत, नाश्ता असो, पाणी असो, पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे कन्हैया कसेरा ट्रस्टच्या माध्यमातून. आणि मी दाखवतो की बघू शकता की साध्वी ऋतंभरा दिदी यांचा खूप मोठा फोटो आहे एंट्रीला आणि ते स्वतः आता प्रवचन देखील करत आहेत. आणि नक्कीच मलाही खूप छान वाटतं की मी आज खारघर येथे आलेलो आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर मी पुन्हा एकदा एक समोरून दाखवतो, बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो, लहान मुलं असो, भरपूर आपला वेळात वेळ काढून आलेले आहेत आणि या कार्यक्रमामध्ये सामील आहेत, झालेले आहेत. हे बघू शकता आयोजनकर्ता देखील इथे उभे आहेत आणि नक्कीच त्यांचंही खूप योगदान आहे मोठं. बघू शकता खूप भरपूर प्रमाणात पब्लिक इथे आहे आणि स्वतः साध्वी ऋतंभरा मॅडम या माहिती देत आहेत, सांगत आहेत आपले सनातन धर्म, सनातन संस्कृती. आणि मी पुन्हा एकदा एक पूर्ण कॅमेरा फिरून दाखवतो.
धन्य करने के लिए अवतरित होते हैं.
तर मी म्हणजे सांगण्यात होतं की महिला या जास्त प्रमाणात इथे आहेत. महिलांचा खूप मोठा इथे म्हणजे जनसमुदाय दिसतोय बघायला. आणि आता जवळजवळ संध्याकाळी 6 वाजलेले आहेत. खूप छान नियोजन कन्हैया कसेरा यांच्या माध्यमातून.
के अंतर्निहित भाव होता है, कुछ उज्जवल आलोकित।
नक्कीच 20 डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम आहे आणि आज 17 तारीख आहे, म्हणजे आणखी 4 दिवस हा कार्यक्रम आहे.
कोई दस्तावेज स्वभाव में साधुता, स्वभाव में सज्जनता. जब देवकी का विवाह हो रहा था ना, और सारे सुरपुर की देवियां देवकी का
साध्वी ऋतंभरा दीदी हा म्हणजे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर राम मंदिराच्या आंदोलनापासून त्या म्हणजे पूर्णपणे या हिंदुस्थानला एक परिचय चेहरा आहे साध्वी ऋतंभरा मॅडम.
मैं देख लूं, मैं देख लूं अपनी भगिनी को.
आणि त्यांना ऐकण्यासाठी हा पूर्णपणे इथे जमलेला जनसमुदाय आहे.
देवकी का विवाह संपन्न हुआ, जाने कितनी प्रभूत दक्षिणा. और फिर देवी देवकी और वसुदेव को रथ पर आरूढ़ करके कंस रथी से बोले कि तुम नहीं, मैं चलाऊंगा रथ.
तर आपण काही लोकांची प्रतिक्रिया घेऊया.
आज कंस में इतनी विनम्रता कहाँ से आ गई? नमन नीच की अति दुखदाई. जब दुष्ट विनम्रता प्रकट करे ना, तो सावधान हो जाना चाहिए. कपूर देख
तर इथे आपल्यासोबत काही महिला देखील आहेत.
चिंगारी दिखाते कालीमा में बदल जाता है.
आपण नक्की त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
तीर छूटता है.
ते स्वतः नियोजन करते आहेत. नमस्ते सर जी.
इनसे लीजिए साहब, इनसे लीजिए, इनसे लीजिए.
कैसा लग रहा है सर जी आज? मैं खुद मतलब देख रहा हूँ, आया हूँ दोपहर से. साध्वी ऋतंभरा मैडम बता रहे हैं, कैसा लग रहा है सनातन के लिए?
बहुत अच्छा लग रहा है.
लिए कुछ जानकारी बता रही है.
नहीं, बहुत अच्छा बता रहे हैं.